हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, चहा प्यायला. तर ऑलरेडी तुमच्या दाजींनी सगळी तयारी केलेली आहे. तर काय काय केलंय आणि आता कसं दिसतंय घर ही तर तुम्हाला दिसलच. आता आज घर नटवायची तयारी केली होती ना तुमच्या दाजीनी.
माझ्या कलाचा अपमान करते.
ए अपूर्वा, ही एवढे दोन तीन कपडे काढ ग. हो, चहा राहिलाय. होय वा, तुम्हाला चहा नाही प्यायचा का? मग किती वेळ झाला आणलाय. तर आता कसं दिसतंय बघू आपण हा? चला, सरप्राईज सगळ्यांसाठी. हा, सरप्राईज आहे सगळ्यांसाठी. हो का? आ. हा, आता कसं दिसतंय?
छान.
ह्या वर्षी जरा वेगळंच केलंय मॉडेल भाऊ बहिणीनं. पण पहिलंच भारी दिसत होतं का ही भारी दिसतंय? कोणचं भारी दिसतंय?
दोन्ही चांगलं दिसतंय.
हा.
फरक एवढा आहे की कलर कलरचं होतं म्हणून नुसतं पांढरं हे. पण ह्यानी जरा तेज येतंय घराला. जरा ते
हा.
असं दिसतंय चांगलं.
मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते तुम्हाला. सांगा कसं दिसतंय
ए बाई, काढायचं होतं पण
आपलं घर. यंदा दिवाळीला वेगळ्याच पद्धतीनं नटावलंय. म्हणजे नटवाय आज त्याला टाइम भेटलाय. भाऊ बहिणीनं, काय सांगायचं, तुमच्या दाजीच दिवस गेलाय आका त्याच्यात. पहिलं बल आणलेलं बसलं नाही तर परत तालुक्याला गेलं, दुसरं बल घेऊन आले. हो का?
पिवणे दिव पकडून जाते जायला.
एक, दोन, तीन, चार, पाच. ओय, मी पाच दिसते बघ. एक, दोन, तीन, चार, पाच.
कसं दिसतंय आता? पण कलरच भारी दिसत होतं काय ना त्याला कलरच. हम्म, होय.
पिवळं पण भारी दिसलं असतं मला.
पांढरं नाही दिसत चांगलं.
दिसत की. ए ग बसा. सवय नाही आपल्याला लागली म्हणून.
जरा बुच बुच लागायला लागलं कलरचं बल निघाल्यामुळं, आहे ना?
नाही, मला आवडली ती.
तुला आवडल्यात?
पण सजवल्यावर भारी दिसन दिवाळी.
हो का?
आज ती सजवणी.
ते अशी फुलं बिलं
हा. अ मम्मी, पण दिवा राहते का दिवाळीला?
हा.
आताच एवढं वार आहे, उद्या किती असेल? होय.
राहणार.
कसं?
ह्या फुलांनी त्यात मांडायचे आणि झालं ठेवायचं.
अय्यो.
चहा गार झाला, बापाला 2 तास झालं चहा प्याय बोलावते. अगं त्याला काय घासायच्यात काय ते काय चुली मांडल्यात वय का डोकं खाता ग तुम्ही? हा.
वाय ठेवाय.
चला चहा प्यायला भावा बहिणीनं.
मी ए.
तो का आता राती बी बिंडकुळीनं पुसून टाकली माझी रांगोळीनं, आता बी पुसायला लागली आहे का?
तिला पळायला द्याय नाही.
ती एक हिथं होती मम्मी, डायरेक्ट हिथं होती. मी त्याला हुसकून लावली, नाहीतर गेली असती तुझ्या रांगोळीवर.
हे का आज पांढरं पांढरं दिसायला लागलं आता, कलर कलर नाही, आज पांढरं पांढरं तुम्हाला. हे काय सगळीकडे पांढरं पांढरं, नाही तर पोरची मध्ये आल्यावर कलर कलर दिसत असेल, पहिला दिसत होता.
ए, गं बस आहे, सांडल. हो, तिकडे बघ. ह्याच्यावर ए, इकडे बघ, ह्याच्यावर
जना गार होईल तुमचा चहा.
आता उजेड दिसायला लागला ना.
मग काय तर. कोण साहेब वरच बंद करायचं हे आहे का?
कोणतं वरचं?
ह्याचा उजेड बघते मी किती. तो किती वेटचा आहे?
कोणतं?
ते मोठा मधला.
हे काय?
हे काय टाकलं सगळं बल्ब पावसाने सगळं गेलं होतं भाऊ बहिणीनं, काय सांगायचंय तुम्हाला. खर्चात खर्च होतोय, दर वर्षाला खर्च करावा लागतोय. होय.
मग काय?
ते पावसाने राहतच नाही तर बल्ब जाते तर पावसाळ्यात पाणी जाऊन जाऊन.
मागल्या वर्षी तर काय टाकलेलं आहे ना.
हा, चहा प्यायला या सगळ्यांनी.
आणि कसं दिसतंय ही पांढरं बल्ब का कलरच बल्ब चांगलं दिसत होतं सांगा. चेंज करावं लागतंय पुढच्या वर्षाला मग. आता ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी.
प्रत्येक वर्षी चेंज.
हा, आता 2 वर्ष तर कलरच होत होय, पण कलरचं पण भारी वाटायचं बरं का.
हम्म.
तिकडं आहे तर कलरच.
ती बदललंच नाही तर ती हाय असंच आहे तर टाकल्यापासून.
हा, ती लावित नाहीत ना आपण, त्याच्यामुळे ती बल गेलं नाही ती. नाही तर जायला काय झालं?
ही बी नाही लावायला पाहिजे मग. हा, तिथं नसतं पाणी, इकडं पाणी असतं जास्त. का एवढं बल काढलं तर
नऊ बल काढली.
त्यातलं किती गेलेले आहेत, किती चालू आहे तर.
ते आता नाही मिळत, गेले मग काय. डीम लागत होतं म्हणजे गेलेच. डीम लागलं ना की गेलं म्हणायचं.
त्यात वाजवून काय बघताय?
मग आहे का त्यात बघत आहे.
माझं तर डोळ्यालाच अंधार यायला लागलं उजेडाने. चला आता घराचं नटवायचं बी काम झालं. आता काय त्याला गजर लावायचं, ती काय म्हणते त्याला,
हम्म.
हार.
देऊ का फोन मग आता?
हा, फोन कोणाचा तरी. चला भाऊ बहिणीनो, कसं वाटलं बल्ब नक्की सांगा. दिवाळीच्या उद्या दिवाळी आहे, उद्याच्या दिवाळीच्या आमच्या सगळ्या भावांना बहिणींना आज शुभेच्छा देते मी. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना, आपल्या युट्यूब फॅमिलीला. परत म्हणसाल पूनम ताईंनी शुभेच्छा दिल्या नाहीत, तर देते या आदल्या दिवशी ध्यानात आल्यात माझ्या, परत ध्यानात राहतंय नाही राहत कामाने, त्याच्यामुळं तर सगळ्यांना शुभेच्छा दिल्या ते. आणि कसं.